बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण बापूजींच्या हिंदी यूट्यूब चॅनलवरती जो एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे, ज्याचे शीर्षक आहे Laws of Spirit World, How to Better Life After Death, Creator and Creation, आत्मा का संबंध, या व्हिडिओवरून घेतलेला आहे. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत त्याचे शीर्षक आहे आत्म्याची सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती असते. दर्शक हो, आपणा सर्वांना माहितीच आहे की पृथ्वी, सूर्य, चंद्र तसेच इतर ग्रहांची एक आपली आपली गुरुत्वाकर्षण शक्ती असते. पण आजच्या या वेब सिरीजमधील भाग 4मध्ये आपण बघणार आहोत की आत्म्याची सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती असते. चला तर मग आपण बेहदच्या बापूजींच्याकडून काय आहे ही आत्म्याची गुरुत्वाकर्षण शक्ती हे पारलौकिक ज्ञानामधून जाणून घेऊया. आता बापूजी म्हणतात परमशांती. जसे एखादा आत्मा गॅलेक्सीमधून इथे धर्तीवर आलेला आहे आणि त्याचा रचनाकार जसा गॅलेक्सीमधील गॅलेक्सीचा मालक महाशिव आहे, तो आत्मा गॅलेक्सीमधून आलेला आहे आणि साकारी रूपात त्याने ज्ञान ऐकलेले आहे, त्याला ज्ञान प्राप्त झालेले आहे. त्याने बेहदचे परमज्ञान तर ऐकले, परंतु तो बेहदचा आत्मा मात्र नाही. परंतु त्याला हे मात्र समजलेले आहे की बेहदचे हे विश्व गॅलेक्सीच्या फार फार वरती आहे. मृत्यूपश्चात त्याला असं वाटतं की तो निराकारी स्टेज धारण करेल. आता आत्म्याची तीन रूपं असतात, आकारी, साकारी आणि निराकारी. मृत्यूपश्चात जर आत्मा निराकारी स्टेज धारण करत करत वरील लोकात जात असतो, जेव्हा तो ब्रह्मांडाच्या परमधामामध्ये पोचत असतो तेव्हा तो आत्मा एकदम हलका होत असतो. त्याच्यावरील सर्व आवरणं नष्ट होऊन जातात, कर्मबंधनसुद्धा नष्ट होतात. आणि जेव्हा हे वरील सर्व कर्मबंधन नष्ट होऊन जातात तेव्हा त्याला त्याची आता तिथे आत्म्यांची गुरुत्वाकर्षण शक्ती असते, तिथे परम लाईटची ग्रॅव्हिटी असते. जर आत्मा गॅलेक्सीमधून आलेला असेल तर त्याचा रचनाकार गॅलेक्सीचा मालक महाशिव असेल आणि तो आत्मा हळूहळू महाशिव, जो निराकार महाशिव गॅलेक्सीच्या मध्यवर्ती भागातील महापरमधामामध्ये राहत असतो, तो तिथे जाईल. तिथे जाऊन जर आत्मा मुक्ती घेऊ इच्छित असेल तर तो परमधामामध्ये, महापरमधामामध्ये जाण्यासाठी तो गॅलेक्सीत जाईल. गॅलेक्सीमध्ये गेल्यावर त्यांच्यावरील आवरणं हळूहळू नष्ट होत जातील. काही लोक असे असतात की ते ब्रह्मापुरी, महाविष्णुपुरी, महाशक्तींची जी आवरणं असतात तिथे जाऊन तो आत्मा त्यांना विनंती करत असतो की त्याला महापरमधामामध्ये जाऊन मुक्ती घ्यायची आहे.
तेव्हा त्याला तिथे जाण्यास प्रवेश मिळत असतो. तसेच तिथे परमधामामध्ये गेल्यावर त्या आत्म्याला मुक्ती प्राप्त होत असते. तो आत्मा तिथे महापरमधामातील परमप्रकाशात सामावला जात असतो, तर त्याची मुक्ती होत असते. परंतु तिथे जास्त करून असे होत नसते. तेव्हा हे आत्मे परमधामामध्ये जात असतात. जेव्हा ते आत्मे महापरमधामाच्या बाहेरील आवरणात असलेल्या महाब्रह्माला भेटतात तेव्हा त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त होत असते. तेव्हा तर मग कोणताही आत्मा मुक्ती प्राप्त करू इच्छित नसतो आणि नंतर ते तिथे जीवनमुक्तीमध्ये राहून चोहीकडे भटकंती करत असतात. एखाद्या संघामध्ये जातात, ते संघ बनवतात. सांगण्याचा अर्थ असा आहे की आत्मा better life, better life after death, आत्म्यांचे better लाईफसुद्धा होऊ शकते जर ते आत्मे थोडे हाय क्वालिटीचे असतील, युनिव्हर्समधून, ग्रेट युनिव्हर्समधून आलेले असतील, ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले असतील, तर ते आत्मे better life after death, better, तर मी बेटर लाईफ आफ्टर डेथ या आत्म्यांच्याबद्दल बोलत आहे जे बेहदचे परमज्ञान ऐकत असतील, तर त्यांना एवढे तर माहिती असते की त्यांचा रचनाकार जिथे असेल तिथपर्यंत ते जातील. सर्व आत्मे तर बेहदचे आत्मे असू शकत नाहीत, कारण की जास्तीत जास्त 9 लाख बेहदचे आत्मे आहेत, यापेक्षा जास्त बेहदचे आत्मे नाहीत किंवा 33 कोटी देवी देवतावाले आत्मे आहेत. हे 33 कोटी देवी देवतावाले आत्मे सुद्धा ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले आहेत. मी सांगितले आहे ना, 198 करोड वर्षाआधी दुसऱ्या परार्धाच्या प्रारंभी पहिल्या परार्धाच्या अंतिम चरणा मध्यंतरीच्या काळात आल्यानंतर त्या आत्म्यांनी सृजन केल्याने त्या आत्म्यांच्यामधील शक्ती कमी होत असते. त्या आत्म्यातील शक्ती कमी झाली म्हणजे असे समजा की हे ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले देवी देवतांचे सर्व आत्मे 2 कलेच्या पावरचे आत्मे बनवलेले होते. तर या 198 करोड वर्षामध्ये आलेल्या 2 कलेतील पॉवरच्या आत्म्यांनी इथे रचना करून किती शक्ती वाया घालवली असेल? असे समजा की कुणाची अर्ध्या कलेची शक्ती वाया गेली असेल, कुणाची एक कलेची शक्ती वाया गेली असेल, तर तो आत्मा मनुष्य बनला जात असतो. त्याला याचे ज्ञान असते की जेव्हा तो बेहदच्या ज्ञानामध्ये येत असतो तर तो बेहदचे ज्ञान ऐकून त्याला सर्व ज्ञान समजत नसते, परंतु तो हे ज्ञान सायन्सच्या हिशोबानुसार सायन्स आणि शास्त्राशी तो टॅली करत असतो. ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, युनिव्हर्स तसेच ग्रेट युनिव्हर्स, ग्रेट ग्रेट युनिव्हर्सपर्यंत त्याला समजत असते. मग तो आत्मा म्हणतो की किंवा तो सूक्ष्ममध्ये जात असतो, तिथे सूक्ष्मवतनामध्ये गेल्यावर सूक्ष्म आत्म्यांचा घोळका बघतो, तेव्हा तो आत्मा म्हणतो की इथे तर धर्तीवर सुद्धा सर्वच्या सर्व आपापल्या धर्मस्थानावर आत्म्यांचे घोळकेच्या घोळके भरलेले आहेत. तो आत्मा जिथे जिथे जाईल तर तिथे आत्म्यांचे घोळकेच्या घोळके भरून पडलेले आहेत. बेहिशोबी आत्मे सूक्ष्म वतनाच्या खालील आवरणात धरतीच्या 10 किलोमीटरच्या चहूबाजूला हे असे खूप आत्मे खचाखच भरून पडलेले आहेत. याच्याही वरती गेले तर 100 किलोमीटर, 200 किलोमीटर, 500 किलोमीटरवर त्याला थोडे थोडे ज्ञान प्राप्त होत असते. जेव्हा तो पूर्ण ज्ञान ऐकत असतो, ज्ञानमार्गाचे अनुसरण करत असतो, तेव्हा तो ज्ञानी आत्मा होत असतो. तेव्हा आत्म्याचे थोडे बेटर लाईफ सुरू होत असते. त्याला ज्ञान प्राप्त होते की इथे त्याला फसायचे नाही आहे, इथे अडकायचे नाही आहे, वरती सरळ उडी मारायची आहे, निराकारी स्टेज धारण करायची आहे. तर आत्मा शरीर सोडल्यानंतर सरळ आकारी रूपातून निराकारी रूप धारण करत असतो. आणि जेव्हा निराकारी रूप धारण करून आत्मे हळूहळू वरती, खूप लवकर वरती, सुपरफास्ट गतीने वरती निघून जातात, तर त्यांना वरील लोकात जाण्याचे ज्ञान असते आणि त्यांना निराकारी स्वरूपात वरील परमधामामध्ये जाण्यासाठी खूप वेळ लागत नाही. तर खूप फटाफट वर जाण्याचा त्यांचा स्पीड खूप असतो. आजसुद्धा आपल्या ब्रह्मांडातील परमधामामध्ये चहूबाजूला निराकारी स्टेजमध्ये हलकीशी एक कलेची परम लाईट भरलेली आहे. धरतीच्या वरती एक प्रकाश वर्षाच्या वरती 0.6 प्रकाश वर्षांचे परमधाम आहे. एक प्रकाश वर्षांपर्यंत तर धरतीच्या चहूबाजूला सूक्ष्म जगतामधून आलेल्या आत्म्यांच्या गोळ्यांनी हे सर्व भरलेले आहे. परंतु जसे परमधामामध्ये आपण पोचले जाणार तर त्या आत्म्यावरील आवरणं गळून पडतात, तेव्हा त्या आत्म्याला ज्ञान प्राप्त होत असते. आता परमशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला जरूर लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व बेहद ज्ञानाचे व्हिडिओ पाहून आपण आपल्या ज्ञानामध्ये भर टाकू शकता. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो.